Friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी काही नवीन मराठी सेंटेन्स घेऊन आलेली आहे. तेव्हा या मराठी सेंटेन्सचे इंग्रजीमध्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार ट्रान्सलेशन मराठीमध्ये कसे करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग आता आपण ही सेंटेन्सेस बघूया. तर इथे बघा, मी हे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेलं आहे, मी नियमित व्यायाम करतो. बघा, मी नियमित व्यायाम करतो. तर सर्वात आधी आता हे सेंटेन्स कोणत्या काळातील आहे ते बघायचं. तर इथे बघा, मी नियमित व्यायाम करतो म्हणजे ही रोजची सवय इथे या वाक्यामध्ये सांगितलेली आहे. म्हणजेच रोजची जर एखादी सवय आपल्याला सांगायची असेल तर त्यावेळेला आपण साध्या वर्तमान काळाचा उपयोग हा करत असतो. आणि आपण जर इथे हे क्रियापद बघितलं तर इथे आपल्याला त्यावरून सुद्धा कळते, मी नियमित व्यायाम करतो करतो यावरून सुद्धा आपल्याला कळते की हे साध्या वर्तमान काळातलं वाक्य आहे. तर आता मग ह्या साध्या वर्तमान काळामध्ये स्ट्रक्चर कसं असणार आहे ते आधी आपण बघूया. तर सर्वात आधी आपण काय घेत असतो? कर्ता. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये सब्जेक्ट असं म्हणत असतो. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर आपण काय घेत असतो? तर आपण घेत असतो क्रियापद, मेन वर्ब घेत असतो, V1 त्याच्या फर्स्ट फॉर्ममध्येच आपण घेत असतो. त्यानंतर आपण काय घेत असतो? तर सर्वात शेवटी ऑब्जेक्ट घेत असतो. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? तर कर्म. तर आता ह्या स्ट्रक्चरनुसार आपण ह्या वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करूया. आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. कर्ता कोणता आहे या वाक्यामध्ये, मराठी वाक्यामध्ये? मी. मीसाठी आपण काय वापरतो इंग्रजीत? आय. हे तर सर्वांना आता माहितीच झाले. त्यानंतर क्रियापद. क्रियापद आहे करतो. व्यायाम करतो किंवा करतो, करणे यासाठी आपण काय शब्द वापरतो? Do. Do हा शब्द वापरतो. तो आपल्याला त्याच्या मूळ रूपातच घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? Do, V1 स्वरूपात. I do, व्यायाम करतो म्हणजेच काय? तर do an exercise. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? An exercise. I do an exercise. आता इथे ॲन हे आर्टिकल आपण वापरलेलं आहे, कारण की हा जो शब्द आहे त्या शब्दाची सुरुवात ई या स्वराने झालेली आहे. म्हणजेच जर A E I O U हे स्वर जर शब्दाच्या सुरुवातीला असतील तर त्याआधी आपण ॲन हे आर्टिकल वापरत असतो. I do an exercise म्हणजेच मी व्यायाम करतो. केव्हा करतो? तर नियमित. आता नियमितसाठी आपण काय शब्द वापरतो मग इंग्रजीमध्ये? रेग्युलरली.
रेग्युलरली म्हणजेच काय, तर नियमितपणे. I do an exercise regularly. मी नियमित व्यायाम करतो, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तुला बरं वाटत आहे का? हे बघा, एखाद्याला बरं नसेल मग आपण त्याला विचारतो की आता तुला बरं वाटत आहे का? मग आता हा जो प्रश्न आहे तो वर्तमान काळातला आहे, कारण इथे आहे हे क्रियापद आपल्याला दिसते आहे, त्यावरून आपण ओळखतो की हा वर्तमान काळातला प्रश्न आहे. आणि तुला बरं वाटत आहे का? आता बघा, हा चालू काळातला सुद्धा प्रश्न आहे. मग जेव्हा चालू वर्तमान काळामध्ये आपण प्रश्न विचारत असतो तेव्हा आपण सहाय्यकारी क्रियापदाने अशा प्रश्नाची सुरुवात ही करत असतो चालू काळामध्ये. मग चालू वर्तमान काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद आपण एम, is, R हे वापरत असतो. मग आता मी इथे लिहिणार आहे एम, is, R. आता ह्या तिघांपैकी सब्जेक्टनुसार आपल्याला यांची निवड करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्ता. सहाय्यकारी क्रियापद घेतल्यानंतर आपण सब्जेक्ट घेणार आहोत आणि हा चालू काळ असल्यामुळे आपल्याला क्रियापदाचे ING form हा वापरावा लागणार आहे इथे. आणि त्यानंतर राहिलेले जर असतील वाक्यात भाग तर तो घ्यायचा प्रश्नामध्ये आणि सर्वात शेवटी मग प्रश्नचिन्ह. तर बघा आता यापैकी आपण काय वापरणार हे सब्जेक्ट बघून बघायचं आधी. सब्जेक्ट म्हणजे कर्ता कोणता आहे? तुला. त्यासाठी आपण यू वापरतो. मग यू नंतर आपण आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? आर. आर, त्यानंतर सब्जेक्ट तुला, त्यासाठी आपण इथे लिहिणार आहोत you, R you. त्यानंतर क्रियापद बघायचं, बरं वाटणे, त्यासाठी आपण फील हा शब्द वापरतो. मग आता त्याचा ING form आपल्याला इथे घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? फीलिंग. Are you feeling. आणि वाटणे म्हणजे फील, आणि बरं किंवा चांगले यासाठी आपण कोणता शब्द वापरत असतो? Better. Are you feeling better किंवा वेल असं सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. Are you feeling well किंवा आर you feeling better, म्हणजे इथे वाटणे हे क्रियापद आहे तर त्याचा ING form आपण इथे घेतलेला आहे. आणि हा शब्द राहिला आहे बरं, बरं वाटणे किंवा चांगलं, त्यासाठी आपण बेटर हा शब्द वापरतो किंवा तुम्ही इथे वेलसुद्धा वापरू शकता. आर you feeling वेल किंवा आर you feeling better अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, प्रश्न आहे तू हे कसे करू शकतो? बघा आता हा सुद्धा प्रश्न आहे. आता हा जो प्रश्न आहे त्याचा शेवटचं जे क्रियापद आहे ते काय आहे? शकतो. आता त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये कॅन वापरत असतो, हे लक्षात घ्यायचं. आणि त्यानंतर आता हा प्रश्न कसा आहे? WH type आहे, कारण इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे कसे. आता कसेसाठी आपण हाऊ हा शब्द वापरत असतो.
आता म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? WH वर्डने, म्हणजेच प्रश्नार्थक शब्दाने या प्रश्नाची सुरुवात होणार आहे. कारण इथे काय आलेलं आहे? प्रश्नार्थक शब्द मराठी वाक्यामध्ये आलेला आहे. त्यानंतर आपल्याला क्रियापद घ्यायचं आहे can, modal verb can घ्यायचं आहे, कारण इथे शकतो आलेला आहे म्हणून कॅन. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर असते क्रियापदाचे पहिले रूप किंवा फर्स्ट फॉर्म, V1 form. त्यानंतर राहिलेले जर शब्द असतील, भाग असेल प्रश्नातला तर तो घ्यायचा आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर येणार आहे. आता बघा, WH word म्हणजे प्रश्नार्थक शब्द आहे कसे. आता कसेसाठी आपण काय वापरतो इंग्रजीतून? How. How हा शब्द वापरत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे can, how can. त्यानंतर घ्यायचं आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण काय वापरतो? You. How can you. आणि आता क्रियापद. क्रियापद आहे करू, म्हणजेच मूळ आहे, मूळ क्रियापद करणे. करणेसाठी आपण काय वापरतो मग? डू वापरत असतो. आता ते आपल्याला त्याच्या फर्स्ट फॉर्ममध्येच घ्यायचं आहे, how can you do. आणि नंतर राहिलेलं आहे हे. आता हेसाठी आपण इथे इंग्रजी शब्द वापरणार आहोत this. How can you do this म्हणजे तू हे कसे करू शकतो. बऱ्याच वेळेला आपण हा प्रश्न एखाद्याला विचारतो की आपल्याला असं वाटत नसते की हा असं करेल, मग आपण त्याला म्हणतो तू हे असं कसं करू शकतो, how can you do this. अशा प्रकारे तुम्ही इंग्रजीतून मग विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, तुला स्वयंपाक कोणी शिकवला? एखादी मुलगी असेल, तिला व्यवस्थित चांगल्या प्रकारे स्वयंपाक करता येत असेल तर आपण त्याला लगेच विचारतो की तुला स्वयंपाक असं करायला चांगला कोणी शिकवला, तुला स्वयंपाक कोणी शिकवला. आता बघा, आता हा जो प्रश्न आहे तो प्रश्न आधी स्ट्रक्चर लिहिण्याआधी एक मी तुम्हाला सांगणार आहे की इथे जर एखाद्या प्रश्नामध्ये हू, what, which किंवा how many असे सब्जेक्ट असतील, क्रियापदाचा कर्ता म्हणून जर असे शब्द असतील, प्रश्नार्थक शब्द त्या प्रश्नामध्ये, तर अशा वेळेला आपण ऑक्झिलरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद डू किंवा डज किंवा डीड वापरत नाही, कारण हा WH टाईपचा क्वेश्चन आहे. आणि आपण कसं करतो, WH टाईपचा वर्तमान काळ असला तर do does वापरतो, भूतकाळ असला तर डीडचा वापर करतो ऑक्झिलरी वर्ब म्हणून. पण आता इथे बघा, या प्रश्नामध्ये काय आहे की सब्जेक्ट ऑफ the verb म्हणजेच काय, तर क्रियापदाचा कर्ता म्हणून हा प्रश्नार्थक शब्द आलेला आहे कोणी, म्हणून आपण इथे ऑक्झिलरी वर्बचा वापर न करता प्रश्न तयार करणार आहोत, WH question तयार करणार आहोत, प्रश्न तयार करणार आहोत. तर आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे आणि हा भूतकाळातला प्रश्न आहे, लक्षात घ्यायचं. कोणत्या काळातला प्रश्न आहे? तर भूतकाळातला प्रश्न आहे. तर याचा आता स्ट्रक्चर पहिल्यांदा तर WH word येणार आहे, म्हणजेच प्रश्नार्थक शब्द येणार आहे. त्यानंतर आपल्याला आता भूतकाळ जर भूतकाळ असला म्हणजे आपण काय करतो की प्रश्नार्थक शब्द घेतल्यानंतर इथे डीड वापरतो, पण तसं नाही आहे. आपल्याला डायरेक्ट इथे जे क्रियापद असेल त्या क्रियापदाचं पास्ट टेन्स फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे. पास्ट टेन्स म्हणजेच क्रियापदाचे V2 form म्हणतो त्याला किंवा पास्ट फॉर्म असं म्हणतो आपण क्रियापदाचा, तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. आणि नंतर राहिलेले जो काही भाग असेल प्रश्नातला तो घेणार आहोत आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. तर आता याप्रमाणे आपण याचा इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करूया. आता WH word म्हणजे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कोणी. कोणीसाठी आपण काय विचारतो, सॉरी काय वापरतो इंग्रजीमध्ये? हू. त्यानंतर V2 म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप आपल्याला घ्यायचे आहे. क्रियापद कोणतं आहे? शिकविला. आता शिकवल्यासाठी, शिकवणे यासाठी आपण टीच हा शब्द वापरतो. तर याचा आपल्याला पास्ट फॉर्म घ्यायचा आहे. टीचचा पास्ट फॉर्म येतो taught, TAUGHT, taught. Who taught, कोणी शिकविला. काय शिकविला? तुला स्वयंपाक करायला, असं त्याचं येणार आहे. म्हणून तुलासाठी आपण काय वापरतो शब्द? यू. आणि स्वयंपाक करणे टू कुक. तर अशा प्रकारे हा इंग्रजीमध्ये प्रश्न तयार होणार आहे. Who taught you to cook, तुला स्वयंपाक कोणी शिकवला? स्वयंपाक करायला म्हणजेच who taught you to cook. तर इथे लक्षात घ्यायचं, तुम्ही म्हणाल की इथे पास्ट टेन्स असल्यामुळे इथे डीड येईल आणि मग डीड आल्यानंतर इथे क्रियापदाचे पहिले रूप टीच येईल, तसं नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलेले आहे की जर एखाद्या प्रश्नामध्ये हू असेल, व्हाट असेल, व्हिच असेल किंवा how many असेल, हे प्रश्नार्थक शब्द असतील आणि ते क्रियापदाचा कर्ता म्हणून जर आलेले असतील तर अशा वेळेला आपण ते डू किंवा डज किंवा डीड वापरत नाही, हे लक्षात ठेवायचं. डायरेक्ट असा प्रश्न तयार केला जातो, who taught you to cook, म्हणजे इथे ऑक्झिलरी वर्ब आलेला आहे का? नाही. डायरेक्ट आपण क्रियापदाचा सेकंड फॉर्म इथे वर्तमान काळ असल्यामुळे, सॉरी भूतकाळ असल्यामुळे इथे डायरेक्ट क्रियापदाचा दुसरा फॉर्म किंवा पास्ट फॉर्म इथे घेतलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट बघा, ते कुठे जातील? बघा आता जातील म्हणजे हा कोणत्या काळातला प्रश्न झाला? अर्थातच भविष्यकाळातला, फ्युचर टेन्समधला. आता फ्युचर टेन्समधले स्ट्रक्चर तुम्हाला माहितीच आहे. आता कुठे म्हणजे इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, म्हणजे सर्वात आधी या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? WH वर्डने, प्रश्नार्थक शब्दाने.
त्यानंतर काय घेत असतो आपण? भविष्यकाळ असल्यामुळे विल हे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो. त्यानंतर आपण घेत असतो कर्ता म्हणजे सब्जेक्ट आणि मग सर्वात शेवटी असते क्रियापद. क्रियापदाचे पहिले रूप आपण हे घेत असतो आणि मग क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे या प्रश्नाचे स्ट्रक्चर इंग्रजीत येणार आहे. आता WH word म्हणजे प्रश्नार्थक शब्द कुठेसाठी काय वापरतो आपण? व्हेअर. व्हेअर हा शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये कुठेसाठी, व्हेअर. त्यानंतर काय घ्यायचं आहे? Will. Where will. त्यानंतर सब्जेक्ट आहे ते. तेसाठी काय वापरतो आपण इंग्रजीत? दे. वेअर will they. आणि क्रियापद जातील म्हणजे जाणे, मूळ क्रियापद जाणे, त्यासाठी आपण काय वापरतो? गो. त्याचा V1 फॉर्मच आपल्याला घ्यायचा आहे इथे, म्हणून इथे आपण गो लिहिणार आहोत आणि शेवटी क्वेश्चन मार्क देणार आहोत. Where will they go? ते कुठे जातील? अशा प्रकारे हा प्रश्न इथे इंग्रजीतून तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी जास्तीत जास्त प्रश्न घेतलेले आहे आणि एक सेंटेन्स घेतलेला आहे. त्यातसुद्धा एक नवीन ऑक्झलरी व्हर्ब न वापरता आपण सिम्पल पास्ट टेन्समध्ये प्रश्न कसा तयार करतो त्याचं स्ट्रक्चरसुद्धा मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.